पंजाब परत एक येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बारा जून तेरा चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जून पर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले वाचतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काय काही ठिकाणी वाहनी पडणार आहे मुसळधार कोटं कुठं रिमझिम कोडणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा